हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी कविता तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे आषाढ महिन्यातील पहिला शुक्रवार, म्हणजे आषाढ महिन्यात खास तळलेले पदार्थ किंवा गोड पुऱ्या, तिखट पुऱ्यांचा स्वयंपाक केला जातो आणि त्याचा नैवेद्य दाखवला जातो. तर आज आहे आषाढ महिन्यातील पहिला शुक्रवार, तर त्यासाठी मी आज देवीला नैवेद्य दाखवणार आहे. तर मी नैवेद्यात म्हणजे स्वयंपाक काय काय बनवणार आहे आणि खास गोड पुऱ्यांची थोडक्यात रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता इथे मला गोड पु पुऱ्या बनवायच्या आहेत, तर त्यासाठी मी ते एक वाटी गूळ काढून घेतलेला आहे आणि त्यानंतर एका पातेल्यात म्हणजे आपण जेवढा गूळ घेतलेला आहे तर त्याच्या अर्धी वाटी निम्मे म्हणजे आपल्याला पाणी घ्यायचं आहे, तर तेवढं पाणी टाकलेलं आहे आणि त्यामध्ये गूळ टाकून घ्यायचा आहे. तर आपल्याला गुळाचा म्हणजे जास्त वेळ उकळू नाही द्यायचं, पाक वगैरे नाही बनवायचा, जस्ट आपल्याला गूळ पाण्यात चांगला विरघळेपर्यंत थोडंसं गरम करायचं आहे. तर इथे गूळ चांगला पाण्यात विरघळल्यानंतर आता इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि हे म्हणजे खूप गरम पाणी आहे, तर त्यामुळे थोडंसं कोमट होईपर्यंत याला थंड होऊ द्यायचं आहे. तर पाणी थंड होतंय तोपर्यंत इथे मी भज्यांचं पीठ भिजवून घेणार आहे. तर इथे थोडं बेसन घेतलेलं आहे आणि जेव्हाही आपण नैवेद्य दाखवत असतो तर त्यावेळी नेहमी आपण स्वयंपाक कांदा लसूण विरहित करायचा आहे, म्हणजे कांदा लसूण टाकायचा नाही. तर मी इथे प्लेन भज्या बनवणार आहे, कांदा वगैरे काहीच टाकणार नाही. तर इथे थोडं बेसन घेतलेलं आहे, त्यामध्ये सोडा, मीठ आणि थोडंसं चिमूटभर हळद टाकायची आहे कलर येण्यासाठी आणि त्यामध्ये पाणी टाकून थोड्याशा गाठी वगैरे मोडायच्या आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ भिजवून घ्याय घ्यायचं आहे भज्यांचं. तर अशा प्रकारे तुम्ही भज्या एकदा नक्की करून बघा, खूप छान होतात. तर इथे थोडं थोडं पाणी टाकून मी व्यवस्थित पीठ असं भिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर आता इथे पाणी थोडं थंड झाल्यानंतर मी इथे गोड पुऱ्या बनवणार आहे. तर इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यानंतर थोडं गु गुळाचं पाणी टाकलेलं आहे आणि यामध्ये इथे वेलची पावडर आणि सुंठ पावडर थोडीशी टाकायची आहे. तर वेलची पावडर आणि सुंठामुळे पुऱ्यांना खूप छान टेस्ट येते आणि अजून एक म्हणजे सुंठ पावडर वापरल्यामुळे पचन संस्था आपली सुधारते. त्यानंतर आपण जे काही तळलेले पदार्थ खातो किंवा असं काही म्हणजे पचनक्रिया सुधारण्यासाठी आपण सुंठ पावडरचा वगैरे वापर केला पाहिजे.
त्यानंतर आता इथे बघा मी थोडं थोडं करून हे गुळाचं पाणी पिठामध्ये टाकून घेते आणि गुळाचं पाणी नेहमी टाकताना ते गाळून घ्यायचं, जेणेकरून त्यामधला जो काही कचरा असतो किंवा थोडेफार खडे वगैरे असतात तर तेही निघून जातात. आणि पीठ आता म्हणजे थोडं थोडं पाणी टाकून मी आता पीठ छान असं भिजवून घेते. आणि पुऱ्यांचं पीठ ने जास्त सैलही नको किंवा कडक नको, असं मध्यम पाहिजे. तर आता इथे बघा पुऱ्यांसाठी पीठ असे छान असे ते भिजवून झालेलं आहे. जास्त नरमही नाही किंवा जास्त कडकही नाही, मीडियम असं आपल्याला पुऱ्यांसाठी पीठ भिजवून ठेवायचं आहे. आणि आता पीठ भिजवल्यानंतर इथे मी झाकण ठेवून थोडा वेळ बाजूला ठेवून देणार आहे. तर पाच दहा मिनिटानंतर आता इथे मी पुऱ्या करायला घेणार आहे. पण पुऱ्या करण्याआधी पुन्हा एकदा पीठ आपल्याला छान असं हाताने मळून घ्यायचं आहे. आणि आता मोठे मोठे गोळे करून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला पोळी म्हणजे मोठी पोळी लाटायची आहे. आणि एका म्हणजे वाटीच्या साहाय्याने किंवा एखाद्या डब्याचं झाकण वगैरे असेल तर त्याच्या साहाय्याने आपल्याला पुऱ्या करून घ्यायच्या आहे, म्हणजे पटकन होतात आणि गोलाकारही सुद्धा पुऱ्या होतात. तर आता इथे मी थोडी मोठी मीडियम आकाराची पोळी लाटून घेणार आहे. तर आता बघा इथे माझ्याकडे डब्याचं झाकण आहे, तर त्याच्या सहाय्याने मी पुऱ्या करून घेणार आहे. आषाढ महिन्यात तेलकट पदार्थ खाणे यालाच आषाढ तळणे किंवा आखाड तळणे असे म्हणत असतात. आषाढ महिन्यात पाण्यातून जास्तीत जास्त आजार पसरण्याची शक्यता असते, म्हणजे बऱ्याच प्रमाणात पावसाळा आलेला असतो किंवा पावसाळा चालू असतो आणि पाण्यातून आपल्याला जास्तीत जास्त आजार पसरण्याची शक्यता असते, कारण या दिवसांमध्ये पाणी प्रदूषित झालेले असते आणि शरीराला दूषित पाणी मिळाले तर आरोग्य बिघडते. त्यामुळे शरीराला वंगण मिळावे यासाठी तेलकट पदार्थांचे सेवन केले जाते. तसेच पावसाळा आहे म्हणजे बाहेर थंडगार वातावरण असतं आणि आपल्याला पावसाळ्यात छान चटपटीत पदार्थ, तळलेले पदार्थ खाण्याची इच्छा होते, त्यामुळे सुद्धा तेलकट पदार्थ या दिवसांमध्ये शक्यतो बनवले जातात. तेलकट आणि गरम पदार्थ हे शरीराला या काळात गरम ठेवण्याचे काम करत असतात, त्यामुळेच या काळात पदार्थ तळले जातात. आता बऱ्याच जणांकडे आषाढ महिन्यात वेगवेगळे पदार्थ तळण्याची किंवा खाण्याची पद्धत आहे, म्हणजे गोड पुऱ्या तसेच तिखट पुऱ्या, काही जण कडाकण्या किंवा गोड कापण्यासुद्धा बनवत असतात गुळाच्या. तर आमच्याकडे फक्त गोड पुऱ्या बनवल्या जातात, म्हणजे कापण्या वगैरे बनवत नाही. पण मी आज शेवटचं जे पोळी उरेल तर त्याच्या मी कापण्या पण बनवणार आहे. कापण्या म्हणजे थोडक्यात शंकरपाळेच असतात, गोड शंकरपाळ्यांसारखं. तर आता इथे आमच्या बघा छोट्या छोट्या पुऱ्या आणि मस्त अशा छोट्या छोट्या हातांनी बनवल्या जातात ते. तर आषाढ महिन्यात खास साती आसरांना नैवेद्य दाखवला जातो. तर साती आसरांना नैवेद्य कधी कसा दाखवायचा याचा डिटेलमध्ये व्हिडिओ मी बनवलेला आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते किंवा या व्हिडिओच्या शेवटी सुद्धा तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता.
पुऱ्या बनवल्यानंतर जी शेवटची पोळी होती तर त्याच्या मी कापण्या बनवून घेणार आहे. तर कापण्या म्हणजे थोडक्यात आपण जसं पुरींसाठी पीठ भिजवतो तसंच सेम भिजवायचं आहे, फक्त त्याच्यामध्ये विलायची पावडर, सुंठ पावडर, नंतर बडीशेप वगैरे टाकली जाते आणि वरून खसखससुद्धा टाकली जाते. तर आता माझ्याकडे बडीशेप वगैरे नव्हती तर मी त्यामुळे मी टाकली नव्हती आणि ऑलरेडी आपण सुंठ पावडर त्यानंतर विलायची वगैरे टाकली होती तर त्याच्यामुळे टेस्टला तेच म्हणजे छानच झालेलं आहे. आणि फक्त आता इथे सुरीच्या साहाय्याने आपण अशा प्रकारे कापण्या बनवून घ्यायच्या आहे. त्यानंतर आता मी तळण करून घेणार आहे आणि आता इथे म्हणजे पुऱ्या लाटत होती तोपर्यंत इथे बाजूला गॅसवर तेल तापायला ठेवलेलं होतं. तेल आता छान तापून झालेलं आहे. तर छोटासा गोळा टाकून बघायचा म्हणजे तेल तापलं की नाही आपल्याला ते समजतं. तर आता इथे मी पुऱ्या टाकून घेते आणि आता तुम्ही बघू शकता पुऱ्या खूप छान टम्म अशा म्हणजे फुगलेल्या आहेत. आणि पुऱ्या आपण म्हणजे गुळाच्या पुऱ्या बनवतो तर त्याच्यामुळे ऑलरेडी त्याचा कलर जो आहे तर थोडासा लालसर असतो, तर त्यामुळे तळताना आपण मध्यम आचेवर आणि म्हणजे थोड्याशा लाल होईपर्यंत आपण तळून घ्यायचे आहे. आणि बघा पुरी किती छान अशी तळून झालेली आहे आपली. तर अशा सर्व पुऱ्या मी आता तळून घेणार आहे. तर पुऱ्या तळून झाल्यानंतर इकडे बाजूला मी मुगाची डाळ म्हणजे भाजी क करायला ठेवलेली आहे. त्यानंतर या दिवशी भाताला खूप महत्त्व असतं, तर त्यामुळे आपण भात करायचा आहे आणि भातसोबत कोणतीही भाजी तुम्ही करू शकतात किंवा बऱ्याच जणांमध्ये म्हणजे वरण भात, मेथीची भाजी, गोड पुऱ्या, तिखट पुऱ्या किंवा बाकीचे तळण म्हणजे असतं आपलं कुरड्या पापड वगैरे, तर ते सुद्धा तळले जातात. तर आता इथे मी सुद्धा म्हणजे इथे भात, त्यानंतर मुगाची डाळ, नंतर कुरडई पापड आता इथे तळून घेते, त्यानंतर भज्या तळून घेणार आहे. तर असा सर्व स्वयंपाक करून नैवेद्य दा म्हणजे नैवेद्याचं ताट तयार करून घेणार आहे. तर आता इथे मी नैवेद्यासाठी ताट तयार करून घेते. तर आधी आपल्याला घरातल्या देवांना नैवेद्य दाखवायचा आहे, तर त्यासाठी मी इथे ताट तयार करत आहे. तर घरातल्या देवांसाठी आपण जो घरात काही स्वयंपाक बनवला आहे तर तो सर्व काही इथे ठेवायचा आहे. आता इथे मी भात, त्यावर मुगाची डाळ ठेवलेली आहे, नंतर कुरडई पापड, भजे, गोडपुरी, नंतर थो शेवटी ज्या मी कापण्या केलेल्या होत्या तर त्याही ठेवून देणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला देवांसाठी नैवेद्य इथे तयार करून घ्यायचा आहे घरातल्या देवांसाठी.
आणि आषाढ महिन्यात खास साती आसरांना नैवेद्य दाखवला जातो. तर साती आसरांसाठी आपण एक म्हणजे वेगळं ताट तयार करत असतो, तर तेही मी तुम्हाला पुढे दाखवते. आणि तर साती आसरा देवींसाठी सात नैवेद्य तयार केले जातात. तर आमच्या इथे साती आसरा देवींचं मंदिर नाही, तर मी इथे जवळ एक देवीचं मंदिर आहे तर तिथे जाणार आहे. तर त्यामुळे मी फक्त तीनच नैवेद्य तयार करून घेणार आहे. जर तुम्हाला साती आसरा देवीच्या मंदिरात जायचं असेल, म्हणजे मंदिराच्या बाहेर पण देव असतात काही, तर त्यामुळे मी तुम्ही सात नैवेद्यासोबत अजून एखाद दोनही घेऊ शकतात. तर आता इथे बघा मी गोड पुऱ्या ठेवलेल्या आहेत, त्यावर थोडा भात ठेवायचा आहे आणि त्यावर दही ठेवायचं आहे. तर या दिवशी म्हणजे देवीला दही भाताचा नैवेद्य खूप प्रिय असतो, तर त्यामुळे दही भात ठेवला जातो. त्यानंतर आपण जे काही स्वयंपाकात बनवलेलं आहे तर ते सर्व काही ठेवायचं आहे. मग कुरडई, पापड, भजी, त्याच्यानंतर कडाकण्या वगैरे असतात किंवा कापण्या, नंतर बऱ्याच जणांकडे मेथीची भाजी बनवली जाते. तर जे तुम्ही स्वयंपाकात बनवणार आहे तर ते सर्व या पुरींवर थोडं थोडं ठेवायचं आहे आणि बाजूला थोडासा भात ठेवून त्यावर दही टाकायचं आहे. म्हणजे मी तुम्हाला आधी पण सांगितलं, दही भाताचा नैवेद्य आपल्याला या दिवशी खूप महत्त्वाचा आहे, तर त्यामुळे दही भात घ्यायचा आहे बाजूला. तर अशा प्रकारे आपल्याला साती आसरांसाठी नैवेद्य तयार करून घ्यायचा आहे. तर आता इथे मी म्हणजे देवीच्या मंदिरात जात आहे दुसऱ्या, त्याच्यामुळे मी फक्त तीनच नैवेद्य तयार केलेले आहेत. आणि अशा प्रकारे तुम्ही सात नऊ असे नैवेद्य तयार करून घेऊ शकतात. तर असं ताट तयार करून नारळसुद्धा सोबत घेऊन जायचं आहे. तर नारळ फोडून खोबऱ्याचाही प्रसाद दाखवला जातो.
तर आम्ही आता मंदिरात जाऊन आलो, नारळ वगैरे फोडलं, नंतर म्हणजे नैवेद्य वगैरे दाखवला, छान दर्शन घेतलं आणि आता घरी आलो. आणि खरं म्हणजे तिथं मंदिरात आहे ना, म्हणजे इथे तरी गुजरातमध्ये असं आषाढ महिन्यात गोड पुऱ्यांचा नैवेद्य वगैरे असं काही दाखवत नाही, तर मी एकटीच होती तिथे, नैवेद्य दाखवला. तर म्हणजे मंदिरात असं नैवेद्य वगैरे ठेवता येत नाही, तर त्यामुळे मी तो जो नैवेद्य होता तर तो गाईला खाऊ घातला, एक नैवेद्य जो होता तो कुत्र्याला खाऊ घातला. तर हेच मला म्हणजे या व्हिडिओमधून हे सांगायचं आहे की आपण आपल्या महाराष्ट्रात म्हणजे ही पद्धत आहे, आषाढ महिन्यात आपण हा जो नैवेद्य दाखवत असतो तर साती आसरांना सात चाणक्या किंवा नऊ चाणक्या म्हणजे असं सर्व नैवेद्य आपण जो दाखवतो तर तो तिथेच राहू देतो आणि तिथेच तो राहिल्यामुळे म्हणजे आपण देवीला अर्पण करतो ही गोष्ट खरी आहे, पण तिथेच पड म्हणजे तिथेच राहू दिल्यामुळे कधी कधी म्हणजे तो आपलं आपण जो नैवेद्य दाखवला असतो अन्न वाया सुद्धा जातं, तर त्याऐवजी आपण म्हणजे देवीला नैवेद्य दाखवल्यानंतर थोडा वेळ राहू द्यायचा आणि त्यानंतर आपण गाईला किंवा कुत्र्याला, प्राण्या पक्ष्यांना खाऊ घालायचा. म्हणजे आपल्यासमोर त्यांच्या पोटात गेलंय, आपल्याला त्याचं एक समाधान पण राहील. कारण आपण म्हणजे तिथं तो नैवेद्य ठेवतो आणि त्याच्यानंतर काय होतं किंवा कोण उचलतं किंवा तसाच तो पडून राहतो किंवा वाया जातं. तर याच्यामुळे आपण ही एक म्हणजे स्वतःची एक जबाबदारी किंवा काळजी आपण घेऊ शकतो की आपण जे देवाला नैवेद्य दाखवतो किंवा जे अन्न असतं तर ते वाया जाऊ नाही द्यायचं. तर असा होता आजचा व्हिडिओ. आणि तुम्ही पण आषाढ तळला का किंवा नैवेद्य वगैरे तुम्हाला दाखवायचा असेल तर तुम्ही या व्हिडिओची नक्कीच तुम्हाला मदत होईल. तर कसा होता आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेलं बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून मी जे काही नवीन व्हिडिओ टाकते त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच येतील आणि तुम्हाला व्हिडिओ बघता येतील. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. बाय.